नमस्कार, Khabar 24 Express मध्ये मी राणी कशबे आपलं सर्वांचं स्वागत करते. विरार येथे टाळेबंदीनंतर सध्या हळूहळू परिस्थिती सामान्य होत आहे, परंतु अजूनही अनेक व्यवसाय टाळेबंदीच्या आर्थिक नुकसानीचा झळा सोसत आहे. त्यात शासनाने अद्याप लोकल सेवा सुरू न केल्याने चाकर मारण्यावर अवलंबून असलेल्या रिक्षा व्यवसायाला उतरती कळा लागली आहे. कोरोनाच्या भीतीनेही रिक्षा प्रवासी संख्या प्रचंड घटली असल्याने रिक्षा व्यवसायात मंदी आली असून रिक्षा चालक चिंतेत आहेत. हातावर पोट असलेल्या रिक्षा चालकांचे टाळेबंदीत मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. वसई विरार शहरात रिक्षा व्यवसाय करणाऱ्यांचीही संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. 30,000हून अधिक रिक्षा चालक वसईत रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. यामधील अनेक रिक्षा चालक भाड्यांच्या घरामध्ये वास्तव्य करीत असून भाड्यांच्या रिक्षा चालवितात. मागील 5 महिन्यापासून व्यवसाय बंद असल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे जिकिरीचे झाले आहे. वसई विरारमधील बहुतांश व्यवसाय हा कामावर जाणाऱ्या चाकरमान्यावर अवलंबून आहे. पण अद्याप रेल्वे सेवा सुरू झाली नसल्याने केवळ अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांना प्रवेश असल्याने, पण त्यातही प्रवासी कोविड-19च्या भीतीने रिक्षात प्रवास टाळतात. त्यामुळे ते खासगी वाहने तसेच बसने प्रवास करत आहे. रिपोर्ट Khabar 24 Express.